नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पुढे आपण पाहत आहोत की अद्वैत हा कलाला नको ते वाटेल ते बोलत असतो, कारण या चिठ्ठीमुळे सरोजने खूप मोठा गोंधळ घालेला असतो आणि अल्टिमेटली याचा फायदा सरोजलाच होत आहे, हे आपल्याला सर्वांना आता समजलेलं आहे. अद्वैत पुढे म्हणतो की मला माझ्या आईच्या गोष्टी आत्ता पटायला लागल्या आहेत, माझ्या आईचं बोलणं देखील मला आता सध्या या सिच्युएशनमध्ये पटायला लागलं आहे. अद्वैत असं म्हणतो. सरोजला हे ऐकून खूप आनंद झालेला असतो. इतक्या महिन्यानंतर तिची मेहनत कामाला आलेली असते. अद्वैतने कलाबद्दल अविश्वास दाखवलेला असतो. कला म्हणते की एक मिनिट चांदेकर, तुला नक्की काय म्हणायचं आहे? तुला त्यावेळी या सर्व गोष्टी माझ्या पटत होत्या. अद्वैत म्हणतो की हीच गोष्ट आता मला पटली आहे की तू खोटं बोलते आहेस. सगळ्यांसमोर तू नेहमी मी किती चांगली आहे, मी किती सगळ्यांची काळजी घेते, मी कशी घरातील उत्तम सून आहे, मला कसं सगळ्यातलं सगळं माहिती असतं आणि मी किती स्ट्रगल आहे, या सर्व गोष्टी मी खूप उत्तम प्रकारे हँडल करते हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते ना, तसं तुझं काहीही नाही आहे. तुझी रिॲलिटी आता मला समजलेली आहे. तुझ्यामध्ये काहीतरी एक हिडन अजेंडा असतो. या सर्व गोष्टी करताना तुझ्या मनामध्ये काहीतरी वेगळा हेतू असतो आणि या सर्व गोष्टी तू मुद्दाम सगळ्यांची फसवणूक करत आली आहे. आत्तापर्यंत माझ्या घरातील सर्वांची तू फसवणूक केलेली आहे. कला म्हणते एक मिनिट चांदेकर, या सगळ्या गोष्टी म्हणजे तू काय बोलतो आहेस? तुझं तुला तरी कळतं आहे का? तू स्वतःला या गोष्टी पटायला लागल्या आहेत का? मी कोणाचीही फसवणूक करत नाही. त्यावेळी अद्वैत म्हणतो की हो, मी तुला म्हटलं होतं की तू कोणाची फसवणूक करत नाही. मलाही असं वाटायला लागलं होतं, पण खरं तर ती माझी सगळ्यात मोठी चूक होती. माझा मूर्खपणा होता. या गोष्टीला माझं खरं तर खूप चुकलं. मी तुझ्यासारख्या मुलीवरती विश्वास ठेवला. माझ्या आईचं मी ऐकलं नाही. मला कळत होतं. एक गोष्ट मला समजत नाही की एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, अगदी हजार वेळा तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा कशी काय घडू शकते? गोष्टी रिपीट कसं काय होतात? नैनाच्या बाबतीत तेच झालं, त्यानंतर खोटी प्रेग्नन्सी आणि आता सोहमच्या बाबतीत देखील हेच आहे. तुझी ही चाल होती खरे. मला या सर्व गोष्टी आता अगदी व्यवस्थित क्लिअर झालेल्या आहेत. क्रिस्टल क्लिअर सर्व गोष्टी माझ्या डोक्यामध्ये झालेल्या आहेत. अरे तू एक नंबरची खोटारी मुलगी आहेस. तू सगळ्या गोष्टी अगदी गोल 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 फिरवतेस आणि सिच्युएशन तुझ्या मनाप्रमाणे तू क्रिएट करत असतेस. तू नेहमी सगळ्यांना शब्दामध्ये गुंडाळते. तुला तुझ्या स्वतःच्या स्वार्थापुढे दुसरं काहीही पडलेलं नसतं आणि काहीही देणं घेणं नसतं. जेव्हा तुझी फॅमिली, आई वडील येतात तेव्हा तू कोणाचाही विचार करत नाही. तू फक्त तुझ्या घरच्यांचा आणि तुझा विचार करते. माणुसकी देखील तुझ्यातली वाया गेलेली आहे, असं म्हणत असते. कलाचा स्वाभिमान जागा होतो आणि कला म्हणते की ठीक आहे चांदेकर, तुला हेच म्हणायचं होतं का? अद्वैत म्हणतो यापुढे माझं चुकलं, मी तुला डिवोर्स दिला नाही, तेव्हाच त्या पेपरवरती साईन करून मोकळा व्हायला हवं होतं. या सर्व गोष्टी कलाला खूप त्रासदायक असतात, परंतु ती उघड्या डोळ्यांनी सहन करत असते. कला म्हणते ठीक आहे एक मिनिट, असं म्हणत तिथून निघून गेलेली असते. सरोज म्हणते आता बोला की, आता बोला खरे मॅडम, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हीच मुलींना प्लांट केलं ना, आता रडून आव आणू नका. आहे का तुमच्याकडे काही शब्द बोलण्यासाठी?